कृतज्ञ पार्थे दिदले खांडव वन अश्वमेध राजसूय यज्ञ करोनी अग्नी तोसविला.
धर्मराजे म्हणतात हा अग्नी उपकाराची जाण ठेवत नाही. उपकाराची फेड येणं अपकारानं केली. या अग्नीवर आम्ही किती उपकार केलेत. अर्जुनानं याला खांडवन खाण्यासाठी दिला, हा उपकार केला. पुन्हा अश्वमेध यज्ञ केला, त्याच्यामध्ये याला तृप्त केलं, जे पाहिजे ते याला दिलं. एवढा मोठा उपकार याच्यावर आम्ही केला. उपकार करून सुद्धा ह्यानं उपकार जाणला नाही आणि ह्यानं शेवट आमचे आई वडील जाळून टाकले. यानं उपकाराची फेड अपकारानं केली, म्हणून धर्मराजे क्रोधित अग्नीवर झालेले आहेत.
धीग मैत्री धीग अग्नी माझी वृद्धे मारेली जाळोनी नकुळ सहदेव हात फोडोनी कुंती लागी बाहती.
या अग्नी बरोबर आम्ही मैत्री केली. मैत्री केली असताना सुद्धा त्यांनी मैत्रीची जाण ठेवली नाही. या मैत्रीचा धिक्कार असो. कशाला याच्या बरोबर मैत्री ठेवायची आहे, कशाला याच्या बरोबर प्रेम ठेवायचं आहे. यानं उपकार तर एक जाणला नाही, उपकाराची फेड अपकारानं केली आणि म्हणून त्या ठिकाणी धर्मराजे दुःख करू लागले. नकुल सहदेवानं सुद्धा तसाच हंबरडा फोडला. हो, आमची आई यानं मारली, वडील मारले, याच्याबरोबर मैत्री कशासाठी करायची. आता पुन्हा ते भेटणार आहेत का? भेटणार नाहीत. एकदा माणूस गेला की पुन्हा त्याची भेट नाही, म्हणून ते असणारे दुःख करू लागलेले आहेत.
आहा प्रता माऊली माद्री नाही आठव दिली आहा वनी जळोन गेली धीग पुत्र धर्म आमुचा.
हो हो, त्या ठिकाणी नकुल सहदेव आपली आई अग्नीमध्ये जळून भस्म झाले. त्यावेळेस आता कोणती माता नकुल सहदेवाची सावतर आई म्हणून, कोणती माता नकुल सहदेवाची सावतर आई आहे. या कोणती मातेनं आमची सख्खी आई आठवू दिली नाही. माद्री माता आहे त्यांची, कुणाची? नकुलाची आणि सहदेवाची ही माद्री माता आहे. आमची आई कधी मेली आणि कवा मेली याचा आम्हाला आठव सुद्धा होऊ दिला नाही. आईपेक्षा जास्त आमच्या मातेनं आमच्यावर प्रेम केलं आणि ती माता आज अग्नीमध्ये जळून भस्म झाली. म्हणून करता खूप मोठं दुःख नकुल सहदेव करतात.
धर्माचे गळा मिठी घालून शोक करीती माद्रीनंदन.
हो.
नारद करी समाधान लौकिक अग्नी नव्हे तो.
अहो, नकुल आणि सहदेव धर्मराजाच्या गळ्यामध्ये मिठ्या घालू घालू दुःख करू लागले. म्हणतात, राजे आमची आई वारले, किती आमच्यावर प्रेम करत होती, किती आम्हाला सुख देत होती, किती आमच्यावर तिचं प्रेम होतं, आणि ती आई आमच्या आम्हाला सोडून गेली म्हणून धर्मराजाच्या गळ्याला मिट्टी घालू घालू रडू लागलेले, दुःख करू लागले. तेवढ्यामध्ये नारद मुनी म्हणतात, हे बाबानो, अरे तो अग्नी म्हणजे काही सर्वसाधारण अग्नी नाहीये. तुमच्या आमच्या स्वयंपाकावर स्वयंपाकाच्या खाली चालणारा नाही तो आहे का अग्नी? तुमचा आमचा स्वयंपाक बनवणारा बनवणारा तो अग्नी नाहीये, किंवा सर्वसाधारण हे अरण्य जाळणारा अग्नी नाही. तो अग्नी साक्षात अग्नी नारायण आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे आई वडील मरण पावले म्हणजे साक्षात त्यांना मोक्ष भेटला आहे, असे नारद मुनी त्या ठिकाणी अग्निविषयी सांगू लागलेले आहेत.
इष्टी झाल्यावरी तोच अग्नी गेला जाळत ती कानन.
हो,
उत्तम त्यास झाले मरण सोडिले प्राण योग्य बळे.
सोडिले प्राण योग्य बळे.
प्राण योग बळे, योग बळे.
त्या ठिकाणी यज्ञ केला होता, यष्टी केली होती. यष्टी मोठी यष्टी असत नाही शिलूकर महाराज, शिलूकर मा.
नंतर एक नंतर.